नमस्कार, Sneha's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. अवघ्या काही दिवसातच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. गणपती बाप्पाला मोदक फार प्रिय आहेत. तळलेले असो, माव्याचे असो या उकडीचे असो. तर आज मी त्याच्यासाठी एक वाटी गव्हाच्या पिठामुळे कसे मोदक बनवायचे ते मी दाखवणार आहे. चला तर मग.
एक बाऊल गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गूळ, तूप, खसखस, ड्रायफ्रूट, वेलची, डेसिकेटेड कोकोनट. आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. थोडंसं तूप टाकून घेणार आहे मी. याच्यामध्ये खसखस भाजून घेणार आहे. मंद आचेवरती खसखस भाजून घ्यायची. थोडं तांबूस कलर आल्यास झालं की नंतर काढायची ती. आता झालेलं आहे. हे मी एका ताटामध्ये काढून घेते. याच्यामध्ये थोडं तूप घालून ड्रायफ्रूट तळून घेणार आहे. हे चांगलं तळून घ्यायचं. तुपामध्ये भाजल्यामुळे ड्रायफ्रूट खूप छान लागतात. आता जे मेन आहे की मी गव्हाच्या पिठाचे लाडू बनवणार आहे, ते मी आता पीठ घालणार आहे. हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं. हे घरी मी चपाती बनवायचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून मंद आचेवरती चांगलं परतून घ्यायचं. याला जास्त वेळ लागतोय पीठ भाजण्यासाठी. मंद आचेवर करून चांगलं पीठ तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं. गडबड करायचं नाही, मेन पीठ भाजण्यावरतीच आहे. असं स्लो करून चांगलं पीठ भाजायचं. हे थोडं अजून सुकं वाटतंय म्हणून मी अजून ह्याच्यामध्ये तूप घालत आहे, दोन चमचे. कसं लागणार तसं तूप घालून चांगलं भाजून घ्यायचं.
आणि ज्या बारीक बारीक गाठी येतात त्या फोडत जायचं परतवत. आता तुम्ही पाहू शकताय पिठाचा कलर चेंज होत येत आहे, तांबूस रंगाचा असा येत आहे. पीठ आता भाजलेलं आहे. याच्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घालत आहे. याच्यामध्येच घालून हे पण परतून घ्यायचं चांगलं. तुम्ही घरी किसलेलं खोबरं पण घेऊन घालू शकताय. हे माझ्याकडे होतं म्हणून मी घातलेलं आहे. तुम्ही घरातील सुकं खोबरं पण याच्यामध्ये घालू शकताय. हे मी डेसिकेटेड कोकोनट माझ्याकडे होतं म्हणून मी घातलेलं आहे. याच्यात मी आणि थोडं तूप टाकत आहे. आता याचा कलर चेंज झालेला आहे, खमंग अशी वास सुटलेली आहे. पीठ चांगलं भाजलेलं आहे. तूप, गव्हाचं पीठ आणि कोकोनट असल्यामुळे त्याची वास एकदम दरवळते आहे. आता याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट पण घालत आहे. पहा तुम्ही किती सुंदर दिसत आहे. हे झालेलं आहे. पहा कसं हे झालेलं आहे. आता आता हे मी काढून घेत आहे. मी दोन चमचे असं साईचं दूध काढून ठेवलेलं होतं, हे मी ह्याच्यामध्ये घालत आहे. ह्याच्यामुळे लाडवाला चव चांगली येते आणि लाडू मऊसूत होतात. आता हे मी काढून घेत आहे. मी पॅनमध्ये एक चमचा पाणी, दोन चमचा पाणी घालत आहे. आता याच्यामध्ये मी गुळाचा पाक करून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार गूळ घालून घ्या. कुणाला जास्त गोड लागतं, कुणाला कमी लागतंय. आता हे गूळ फक्त कडून घ्यायचं, की काय एक तार दोन तार असं काही करून घ्यायचं नाही. गूळ वितळलेला आहे. हा पाक मी आता पिठामध्ये घालून घेत आहे. याच्यामध्ये वेलची पावडर घालते.
आणि हे आता थोडं थंड झाल्यावरती लाडू वळून घ्यायचे. मी आता मोदक बनवणार आहे. हे थोडं कोमट असं आहे, एकदम पण थंड झाल्यावर करायचं नाही, जरा जरा गरमच असते वेळी मोदक हे करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये मी चांगलं दिसण्यासाठी असं बदाम ठेवलेलं आहे. आता ह्या साच्यामध्ये चांगलं घट्ट करून असं भरून घ्यायचं. हात दाबू दाबून घालायचं. जर मऊ पडलं असेल तर त्याला कळी चांगली येत नाही, म्हणून चांगलं दाबून घालायचं साच्यामध्ये. हे पाहू शकताय कसं भरलेलं आहे, असंच भरून घ्यायचं. हे सारखं दाबून घ्यायचं असं साचा. हे मी काढत आहे. हा पहा कसा मोदक बनवलेला आहे मी, सुंदर अप्रतिम झालेला आहे मोदक. असं घरी बनवून घरीच खायचं हे आरोग्याला चांगलं आहे. डॉक्टरला पैसा घालण्यापेक्षा घरी बनवून चांगलं हेल्दी खावा आणि हेल्दी राहावा.
तुम्ही पाहू शकताय मोदक किती छान झालेले आहेत ते. तर माझा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की गणपती जवळ येत आहे, तुम्ही करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.